सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार व सर्वांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा. शिक्षक म्हणजे एका समुद्र, ज्ञानाचा साठा, अनुभवाचा खजिना, ज्ञानाचा साठा, अनुभवाचा खजिना, प्रत्येकाच्या मनातील एक आदरणीय कोपरा, एक आदरणीय कोपरा. दरवर्षी आपण पाच सप्टेंबरला शिक्षक दिन साजरा करतो. हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनी जन्मदिनानिमित्त साजरा केला जातो. ते एक शिक्षण तज्ज्ञ व उत्तम शिक्षक होते. त्यांच्या इच्छेनुसार सर्व शिक्षकांच्या कार्याचा गौरव म्हणून शिक्षक दिन साजरा करण्यात येतो. आज आपल्या विद्यालयामध्ये आपण शिक्षक दिन साजरा करणार आहोत. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेपूजनाने करूया. मी आदरणीय चौगले मॅडम यांना, आजच्या मुख्याध्यापक अर्णव सर व मुख्याध्यापिका आरोही मॅडम यांना व सर्व शिक्षकांना विनंती करते की आजचा फोटो सर्व डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करावे. पेक्षा असा एक पेक्षा आहे जिथे जगातील प्रत्येक कृती निर्माण केली जाते. डॉक्टर असो वा इंजिनियर, तो घडतो एका शिक्षकामुळे. धन्य धन्यवाद सर्वांना, मनापासून धन्यवाद. अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला, अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला, कधी प्रेमाने तर कधी रागून जीवनाचा मार्ग दाखवला, जीवनाचा मार्ग दाखवला. आज आपल्या विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षक झाले आहेत. गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न होई जगी सन्मान, ज्ञानाविना न होई जगी सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदूया गुरुराया, चला वंदू गुरुराया. आजचा शिक्षक दिनानिमित्त परिपाठ घेऊन येत आहे इयत्ता चौथीचे विद्यार्थी.
ज्ञानदीप ज्ञानदीप प्रज्वलित करून अंधार सारे हाकलता, ज्ञानदीप प्रज्वलित करून अंधार सारे हाकलता. शिक्षकांच्या चरणी वंदन, विद्यार्थी सदैव नतमस्तक होता, नतमस्तक होता. नमस्कार बाल मित्रांनो, आज आम्ही आता चौथीचे विद्यार्थी शिक्षक दिनानिमित्त तुमच्या समोर विशेष परिपाठ सादर करणार आहोत. आज आम्ही धन्यवाद. गुरु म्हणजे प्रेरणेचा झरा, गुरु म्हणजे प्रेरणेचा झरा, शहाणपणाचा खरा खरा आधार. गुरु म्हणजे प्रेरणेचा झरा, शहाणपणाचा खरा आधार. त्यांच्या ऋणातून सुटता येईना. शिक्षक दिन हा त्यांना वंदनाचा सण साजरा. आजचा सुविचार घेऊन येत आहे सई.
भाग्य होता म्हणून गुरु लाभला, भाग्य होता म्हणून गुरु लाभला. ज्ञान ध्यान करून ज्याने माणूस घडवला, ज्ञान ध्यान करून ज्याने माणूस घडवला. नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव सईद शौकत खतीब. मी आज तुम्हाला सुविचार सांगणार आहे. शिक्षक म्हणजे ज्ञानाचा दीपस्तंभ आहे. शिक्षक म्हणजेच ज्ञानाचा दीपस्तंभ आहे. अंधार दूर करून उजेडाचा मार्ग दाखवतो, अंधार दूर करून उजेडाचा मार्ग दाखवतो. धन्यवाद.
अक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला, अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला, कधी प्रेमाने तर कधी रागून जीवनाचा मार्ग दाखवला, जीवनाचा मार्ग दाखवला. आज आपल्या विद्यार्थ्यातील विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षक शिक्षिका झाले आहेत. त्यांचा प्रथम आपण येथे सत्कार करणार आहोत.
नमस्कार, माझे नाव प्रिया सुधीर पाटील. मला आज शिक्षक दिना दिवशी शिक्षक बनण्याची संधी मिळाली, त्यावर मी माहिती सांगतो. गुरु आपले पहिले शिक्षक असतात. गुरु आपले पहिले महान आई वडील असतात. ते आपल्याला घडवतात, आपल्याला मोठे करतात, आपल्याला डॉक्टर, इंजिनियर.
नमस्कार, मी विधी महर्षी. आज सर्व गुरुजनांना माझा आदरपूर्वक नमस्कार. शिक्षक दिनाच्या निमित्ताने आज मी शिक्षिका झाले. शिक्षिका झाल्यानंतर मला हे जाणवले की एक जबाबदार शिक्षक बनण्यासाठी पहिला एक जबाबदार विद्यार्थीही बनायला बनावे लागते.
नमस्कार, माझे नाव अवनी मुकेश पाटील. सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी शिक्षिका झाले या विषयावर काही शब्द सांगणार आहे. शिक्षक होणे म्हणजे केवळ एक जबाबदारी नाही, तर ही एक खूप मोठी सन्मानाची बाब.
कुंभारासारखा दिला तुम्ही जीवनाला आकार, कुंभारासारखा दिला तुम्ही जीवनाला आकार, तुमच्यामुळे झाले जगण्याचे स्वप्न आकार, तुमच्यामुळे झाले जगण्याचे स्वप्न आकार. असे म्हणतात की पेनाची धार तलवारापेक्षाही जास्त असते आणि एका शिक्षकाकडे जगाला बदलण्याची ताकद असते. त्याच्याजवळ फक्त दोनच अस्त्र असतात, एक त्यांचे ज्ञान व दुसरे त्यांचे शब्द. आज या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या आपल्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मा चौगले मॅडम यांनी उपस्थित दर्शविले त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच सर्व शिक्षिका यांचेही मनापासून आभार मानते व आज जे विद्यार्थी शिक्षक शिक्षिका बनले आहेत त्यांचाही आभार मानते.